मुलांनो, उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या असतील तुम्हाला. मग आपण गोष्टी वाचूयात. आवडतात ना तुम्ही गोष्टी ऐकायला तुम्हाला? तर चला, मी आज तुमच्यासाठी एक गोष्ट वाचणार आहे. आपल्या गोष्टीचे नाव आहे जॅकची सायकल. जॅक अस्वल कडक उन्हात पायी पायीच शाळेत चालला होता. शाळा त्याच्या घरापासून खूप लांब होती. ही कथा लिहिलेली आहे मोनीदीपा शहाणे यांनी. शाळा त्याच्या घरापासून खूप लांब होती आणि आता तो खूप दमला होता. तेव्हा त्याला एक काळी सायकल दिसली. जवळपास कोणीच नव्हतं, शिवाय ती सायकलही एकदम नवीन होती. जॅक पटपट त्या सायकलीजवळ गेला. त्याने जवळून ती सायकल पाहिली. त्याचा मालक कुठेच दिसत नव्हता. मी गुपचूप ही सायकल घेतली तर, जॅकच्या मनात विचार आला. जॅकने पुन्हा एकदा आजूबाजूला पाहिलं. त्याला कोणीच दिसलं नाही. हा आहे जॅक आणि ही त्या त्याला दिसलेली सायकल. त्याला कोणीच दिसलं नाही तेव्हा तो सायकलीवर बसला आणि शाळेकडे निघाला. तो मनातल्या मनातच खुश झाला होता की आता त्याला शाळेत पायी जावं लागणार नाही. जरा दूर गेल्यानंतर जॅक थांबला. त्याच्या मनात आलं की ही सायकल जर शाळेतील कुणाची असेल तर माझी चोरी पकडी जाईल. त्याने सायकल परत फिरवली आणि घराकडे निघाला. घरी जाऊन त्याने पटपट त्या सायकलीला लाल रंगाने रंगवलं, जेणेकरून ती कोणी ओळखू नये. देतोय ना जॅक लाल कलर सायकलीला. नंतर काय झाले बघूयात. जॅक, ही कोणाची सायकल घेऊन आला आहेस? त्याची आई कोकोने विचारलं. मम्मी, काही दिवसांसाठी ही सायकल मी माझ्या मित्राकडून घेतली आहे. जॅकने आपल्या आईला खोटं सांगितलं. जॅक आपल्या आईशी कधीच खोटं बोलत नसे, पण आज पहिल्यांदा तिच्याशी खोटं बोलून त्याला खूप वाईट वाटलं होतं. एक गोष्ट लपवण्यासाठी त्याला कितीतरी खोटं बोलावं लागत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तो त्याच्या चमचमत्या सायकलीवर बसून शाळेत गेला. त्याचे सगळे मित्र सायकल बघून त्याच्या जवळ येऊन उभे राहिले. अरे वा जॅक, किती सुंदर सायकल आहे, मँगो माकड म्हणाला.
तुझी सायकल खरोखरच फार सुंदर आहे, सुंदरंगू फुलपाखरू म्हणालं. हे सगळे ऐकून जॅक हसला, पण असं खोटं बोलून तो मनातल्या मनातच खूप दुःखी झाला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तो नेहमीप्रमाणेच आईला बाय बाय करून घरातून शाळेकडे निघाला. पण रस्त्यात त्याच्या मनात विचार आला, आज शाळेत न जाता सायकलीने शहरभर फिरलं तर? तो सायकल घेऊन फिरू लागला. त्याला फिरायला खूप मज्जा वाटत होती. तो कधी वेगाने सायकल पळवी तर कधी पुढचं चाक उचलून एका चाकावर खेळ दाखवी. असाच खेळ दाखवताना एकदम त्याचा तोल गेला आणि तो रस्त्याच्या डोक रस्त्यात डोक्यावर आपटला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याला भरपूर मारही लागला होता. जॅकच्या आजूबाजूला गर्दी जमली होती. याला लगेच इस्पितळात घेऊन चला, बिजू हरिण म्हणाला. चला लवकर चला, एल्मो मांजर म्हणाली. आधी त्याच्या घरी फोन करून याच्या आईला सांगणं योग्य ठरेल. फेलिक्स कुत्र्याने आपलं मत केलं. नको नको, आईला फोन करू नका, जॅक घाबरला. आईला जर कळलं की मी शाळेत गेलो नाही तर ती खूप रागावेल. तेव्हा गिगी कावळा जो वरून उडत चालला होता तो जॅकला पडलेला पाहून तेथे आला. अरे, हा तर जॅक आहे, मी याला ओळखतो. मी आता जाऊन याच्या आईला घेऊन येतो, गिगी म्हणाला. आणि जॅक त्याला काही म्हणायच्या आधीच तो कावकाव करत जॅकच्या घराकडे. काही वेळातच जॅकची आई कोको धावतच तेथे आली. ती भलतीच रागात होती. जॅकने आजपर्यंत आपल्या आईला इतक्या रागात पाहिलं नव्हतं. जॅक, तू शाळेत का गेला नाहीस? आणि ही सायकल कोणाची आहे ते आधी सांग. मला त्याचं नाव सांग, मला त्याच्याशी बोलायचं आहे. जॅक वरून खालपर्यंत थरथरला. त्याच्याजवळ आईच्या प्रश्नाचं काहीच उत्तर नव्हतं. तो घाबरून जोरजोरात ओरडू लागला. त्याला खूप वेदनाही होत होती. आईला आणि सगळ्या मित्रांना खोटं सांगितल्याचं त्याला दुःखही होत होतं. कसाबसा तो घरी पोहोचला. दुसऱ्या दिवशी जॅक घरात आराम करत होता. त्याचे सगळे मित्र त्याला भेटायला त्याच्या घरी आले. आम्ही असं ऐकलं आहे की तुझी सायकल तुटली.
सुनहरी खार म्हणाले. म्हणून आम्ही सर्वांनी आपापल्या पाकिट खर्चाने पैसे जमवून तुझ्यासाठी एक नवीन सायकल घेतली आहे. असं म्हणून स्पार्क चिमणी आणि टॉक्स कुत्र्याने जॅकला नवीन आणलेली सायकल दाखवली. सायकल लाल रंगाची होती. जॅक लगेच उठून बसला. त्याचे डोळे आनंदाने चमकू लागले. अरे वा, ही सायकल तर किती सुंदर आहे, जॅक म्हणाला. पण ती सायकल जी तुझ्याकडे होती ती कोणाची होती? सुनहरीने विचारले. ती सायकल मला शाळेच्या वाटेवर सापडली होती, जॅक हळुवारपणे म्हणाला. आणि तू ती सायकल चोरलीस, स्पार्क हैराण होऊन म्हणाले. तू घरी येऊन तुझ्या आईबाबांना त्या सायकलीबद्दल सांगायला पाहिजे होतं. कोणतीही बेवारस वस्तू, मग ती गाडी असो वा सायकल, दिसल्यास आपण लगेच आपल्या आईबाबांना सांगितलं पाहिजे, स्पार्क त्याला समजावून म्हणाली. हो, मला माझी मला आपली चूक कळली आहे, जॅक म्हणाला. मग जॅकच्या आई कोकोने त्याला समजावलं, बाळा, शाळेतून पळून इकडे तिकडे फिरणं चुकीचं आहे. अभ्यास पण फार गरजेचा असतो. हो मम्मी, मला माफ कर, जॅक म्हणाला. ठीक आहे, आपण सगळे आपल्या चुकांपासूनच काहीतरी शिकतो, सगळे एकदम म्हणाले. हो, आता मी शाळेतून पळणार नाही आणि कोणतीही बेवारस वस्तू पाहिली की लगेच आईबाबांना सांगणार, जॅकने वचन दिलं. शाबाश, आता आम्ही जातो, उद्या शाळेतच भेटू, असं म्हणून जॅकचे मित्र तेथून निघून गेले. जॅकला आपली चूक कळली होती आणि नवीन सायकल मिळवून तो खूप खुश होता. तर मुलांनो, कशी वाटली आजची कथा? आवडली असेल तर SAVITA PHAWADE ACADEMYला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांना देखील सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात आपण अशा छान छान गोष्टीसोबत. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, तुमची सुट्टी एन्जॉय करा.